चंदन रस पोत तिथे गेल्यावर, <laughs> गावात गेल्यावर. हा
दोन वेळेस का?
काय
सरळ.
काय तर टाकलं कोणतं तिथं जाते गाडीवरून.
पैपाट हा जाते का लोखंडी पैपाट
नका रे हो.
लोखंडी
जाऊ द्या वरून त्याच्यावर.
तिकडं घाला.
गाडी जाते तिकडं.
जाते ट्रॅक्टर जाते पार.
चिचाकीच्या तिकडं घालते घरा जाते.
पंक्चर झाल्यावर सगळंच पार होतं, एवढं लक्षात ठेवा. पार जाते सगळं कधी कोणीकडे बी.
पुढे तर घाला तिकडं वळते. पुढे घाला हो.
कुंकडा आता इकडं का इकडं अरे भाऊ.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला आपल्या आश्रमबद्दल थोडी माहिती सांगायची, कारण का आपल्या काही अडचणीमुळं आपल्या आश्रममधले जे आपण बेवारस बांधव सांभाळतोय ते आश्रमच्या बाहेर पडतायत. त्याचं कारण म्हणलं तर काय, आपला आश्रम एकतर लहान आहे आणि त्याला कंपाऊंड व्यवस्थित नाही. जिथं आपण राहतो ती भाड्याच्या तौरची जागा तुम्हाला पहिलेच म्हणजे माहिती सांगितली होती आपल्या आश्रमबद्दल तुम्हाला. आता आपण जिथं आश्रम बांधणार आहोत तिथं अगोदर आपल्याला कंपाऊंड बांधून घ्यावं लागतं अगोदर. म्हणजे कंपाऊंड असं पाहिजे की जे आपण माणसं सांभाळतोय ते बाहेर पडायला नको आश्रमच्या. त्यासाठी तुम्हाला दाखवतो आपला एक आश्रम मधला चंदन नावाचा तरुण बाहेर पडला आश्रमच्या. आपण त्यांना इथं आणण्यासाठी आलेलो होतो. Nilanga तालुक्यात एक गुराळ म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एका शेतामध्ये जाऊन बसलाय तो. सकाळी सात साडेसात वाजता काय घराच्या आपल्या आश्रमच्या बाहेर पडलाय. त्यासाठी आपण आलो तिकडे. आपण चाललो तर दोन मिनिटातच चाललो आपण.
सरळ चला सरळ.
तीनशे लाईक कंप्लीट झाली भाऊ.
मालक आला इथं कुठं आहे नेमकं आम्हाला काहीच कळणार.
आला आला आला.
आला आवाज तुमचा तरी तो व्हिडिओ घेऊन माणसं थांबलाय.
अरे बाबा मैफिल.
सगळी मैफिल घे बाहेर बसलोय कुठे त्यानं बघितलं कसं दिसतं ते
त्याला माहिती
आणि इकडे कश बघा तिथं आहे तरुण.
गेम झाला म्हणजे.
अरे ते मॉनिटर आहे.
काय करतंय, मनात आलं तर व्यवस्थित आहे आणि बिघडलं तर माणसाचं निधन.
हो, त्याला म्हणतोय, त्यानं माझा घर हाकले हो म्हणतोय.
आता ते बी म्हणणार आई गेली की आता.
हम्म आता येईन ना बाई.
तुम्ही बाजारावर का न्या का?
ते त्या ते- ते त्या म्हशीत घेऊन जावं.
हा, मी आता आपण बोललो.
नंतर आज करलेलं आम्हाला कवाच्यानं उठ बैस उठ बैस म्हणून.
काय करायलाय करतय काय तर येडा होते म्हणून नाही, त्याला काय करणार?
काय येडा राहणार माय, हो का इकडून आलं कोण तर प्यात माणूस असल माय येत शेताला म्हणली.
किंवा तिथलं गटार ते काय म्हणलं.
मग तिथं ते पोरीपाशी पाणी गेल्यावर होतं, पाणी गट गट पिवला बाबा, पाणी पण तिथलं तिथं वरी मोटर आहे चल म्हणली. आलं तिथून चार पाच गिलास पाणी प्यालं.
अडीच चपात्या खाल्लं.
मग त्या पोरीला म्हणलं ह्यानं डब्बा भर जेवाय दे म्हणलं.
आई आज दिवस घळ घळ पेलं, मग पुन्हा ते गिलास आणून दिलं, गिलासात हे केलं.
जेवाय डब्बा आम्ही जेवायचो तो जीव घातलो, उठूच लागलं उठूच लागलं, बैठ झोप म्हणू म्हणू.
गिलास कुठं आले?
मग ह्यानं मोटर चालू करायला गेलं, तुला चहा नाही गेले म्हणलं. मग चहा ते आणून दिलं, चहा पिलं, बस म्हणल्यावर बसलं इथंच. मी काम सोडून इथंच बसले ह्याच्याजवळच. बघ या इरण जरा उठलालं बसलालं. उठ.
काहीच करत नाही लय गरीब भाऊ. चंदन क्या हुआ?
हा काय करत नाही.
क्यों आए थे बाहर? उठो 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 फटाक से उठो उठो उठो, हाथ उठो, चलो उठो. क्यों आए बाहर? उठो चलो उठो उठो, खड़े हो जाओ, उठ जाओ, चलो
बापा घेऊन करा तुझ्या आई चला डेबू ले काट्यातून आले हो.
उठो उठो, चलो खड़े हो जाओ,
नाही जरा उभा राहो, तेच त्यांचं हे आहे विचारायचं
उठो उठो, चलो उठो उठो,
ए बाबा
डोडो.
फटाक से उठो.
ए माय जा बाया सोंगड जा.
येते येते सगळं.
नाही का ते
तो कोने उल्टा लटकवाहूं की दिसे का करा नहीं, कोने मरवाहूं की दिसे का करा मैं हाँ
कौन लटका है तो उठना? हाँ चलो उठो चलो उठो चलो उठो.
काय करावं का बसले तर.
कसं आहे आपल्या आश्रममध्ये, कसं आहे जागा कमी आहे आणि कंपाऊंड त्यांना माहिती आहे कंपाऊंड पण
हा हा
हम्म
कसं आहे, त्यात कंपाऊंड उडी खाऊन किंवा त्या जाळीतून असा हात टाकून बाहेर येतो.
जा इथून आले असेल म्हणलो मी मी तर तेच म्हणलो, जा इथून चाला असेल बापू म्हणलो.
काल आलतो मी कपडे धुवला होता मस्त.
आणि हे कसं आहे डोक्यात फरक पडतो यांच्या.
हा हा पडतं पडतं.
बाथरूम बाहेर आले ते बाहेर झाले, आम्ही सकाळपासून शोधायला इकडं तिकडं असं तसं.
हा बाहेरच. हा मी पोप्याला पहिले सुरू म्हणजे पोप्या ह्याने येड आहे, ह्यानं निघून आले आधी तू फोन लाव भाई आपण घेऊन म्हणजे त्याचा तुमचा नंबर भारती कोण घेतलं, मग इथे ह्याला लावलं, तुम्हाला लावली.
आठवडा ये आपल्या इथलं.
हम्म
मी मार देणार आहे बाबा, मी रागाकडे मी मारू दे, मी घामाय, मी मारू
ह्याला जर मारेल ते खोटं बोलत नाही, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, पोलीस स्टेशन मधला व्हिडिओ आहे. पोलीस मला पोलिसांनी बोलवलं ते,
डेबू का लय दाबून बी पाणी पेलो,
मी जीव घातले.
ह्याला जर मारेल ते
लय पाणी पेलं.
त्या का चहा करून आणायला लावले पोपट्याला चहा, ह्यो का गिलास
तिथल्या लोकांना. आपल्याकडे पोलीस आहेत ना, पोलिसांना
काय करा डेबू
भरून चहा दिले.
सांगितले की बाबा हे आकाश फसलं माणूस आहे.
डेबू आलेल्या जर काट काटे त्यानं होतो बघ वाटणार एवढं दहा पिलो त्या इथं भाऊ घेऊन येऊन ते बोल बसलं.
मी वळखलेच मा ह्यानं येड आले निघून. चहा करून ह्याला देवत जेवाऊ घालाव, ह्यानं
व्हिडिओ
मोटर पाणी तेव्हा त्या ह्यांना हे त्यातून दिलेलं का तिथलं पुरलं ए इकडे इकडे रे म्हणल्यावर कळा झालं.
निसटूनच आले बाहेरून म्हणले.
वरून काय हे करायला ते हे जाळ्या त्याला.
जागा चेंज करायला आपण दीड एकर मध्ये मोठा आश्रम करायला आपला.
शेताकडेच बघा काकरून तिथं.
होत नाही हो. कसं माहिती का, आपल्याला मत्तीची गरज आहे. लय मोठा खर्च आहे माझा, एक दिवसाचा साडेचार हजार रुपये खर्च आहे. आता हो का असं कॉलाला पाचशे बिल टाकून इकडे यावं लागलं.
एक आता कुठला आहे रिसिव्ह करायचं उदगीर.
दोन दिवस झाले.
दहा दहा वेळेस आण म्हणले.
आपल्या शहरात होतं कॉलेजला.
हा गाडी आणलो.
गोट्याला तर गोट्या पहिल्याच्या ह्याच्यावर बसला.
हा मोठी गाडी. इथलाच सावनगिरचा आहे मी.
आणि आम्हाला आणून सोडता येत नाही आकाश होय, आम्हाला आणून सोडता येत नाही यांना.
दररोज असेल ते
अरे जाळे रे हे गुन्हा म्हणलो का?
दारू सुद्धा नाही त्याला बघितलं का नाही? बिहार नाही, चंदन नगर राजस्थानकडे तुम्ही.
हम्म.
आता त्या हातावर गुंजुल्याला बघ आणि त्या हातावर गुंजुल्याला बघ कसलं फरक आहे.
हा
आणि ह्याचा व्हिडिओ ह्यानं दाखवला इंस्टाग्रामला, आपलं प्रेमातलं झाले म्हणलं येडं.
कॅम्प्युटर सिस्टीम काढली ना.
प्रेमात नाही येडा, प्रेम येडा.
हं.
चंदन नाव चंदन, चंदनगरचा म्हणतो.
आणि ती माही वेगळंच नाव म्हणाले करू.
अरे
नाही आता सांगितलं परवा की श्याम काय नाव सांगितलं.
ते माले
श्याम काय सर नेम तुम्हाला?
श्याम
होय चंदन, तुम्हारा
ए इकडून या काटे घुसत ले ले काटे घुसत देऊ बाबा.
श्याम जोशी का काय सांगितलं?
तरी बी तसंच तुला म्हणजे इथं आल्यावर बसल्यावर काढले काटे.
भीती वाटत नाही मला कुत्रे. आता हे येडा तुम्ही तुमच्या इथं आलं मला कळलं म्हणून माझी ओळख आहे म्हणून किंवा ह्याची ओळख आहे म्हणून त्याला दिलं खायला.
त्याला तर पमत नाईन टू पाडून म्हणतो.
हम्म.
आणि ज्याला माहिती नाही त्याला शंभर टक्के मारतो म्हणलं ना.
मारतो तो.
शेतातल्या बाहेर राहतात आपलं काही पण उचलायला चोरायला आलंय, हे करायला ते करायला, मारले लय मारायला ते पार उघड उघड त्या अंगात कपडेच नव्हते तिच्या.
हम्म हम्म. नाही, बस म्हणल्या म्हणलं बसला.
हा असं वळ वळ केलं त्या अंगावर तिच्या. आणि चला ये ना गेलं बहुत मारे म्हणाल
आपलं खोटं बोलणार आता भमत भमत
मायला
मला.
बोलण्यापेक्षा का का म्हणलो मी एवढं का धापेल रे म्हणून लोक बी हे झाले तर. पण काय काय जण येड्याचं भेट घेऊन येतं आणि करत करत काही उचलून नेले कोट्यावरलं. हे गाणं बघा रे इथं घ्या तिकडं सगळे बघू तिथल्या बा बघणार मग ये.
काल ह्याने सुचून बाहेर होय
चंदनला बोलला तू कशाला?
हं. नाही अरे ते नाही
झालं का?
गाडी
नाही इथं जा जरा हळू. बैठ रे बाई.
चल अंदर चल, चल बैठ चल,
जाणारच फुलं माय बघणार आहे.
चल बैठ बैठ चल
बैठो बैठो.
आमच्या आमच्या गाव माय एवढं बरं का काय कासणार तुम्ही
बैठ चल जल्दी. अरे हेल्प करते. बैठ बैठ जल्दी जल्दी बैठो चलो.
नाही गुराळ माय फक्त दारू लोक आहेत.
आता गाडीत काढणार गेलते म्हणलं साईडला आम्हाला यूज देण्या गेलते.
फोन होतो फोन तर करावं का मग
चार मेंबर तर माझे साहेब.
कोण होतं काय माहिती.
तुला तो माझ्या माई लेटचा पाच सारखं चाली चहा म्हणल्यावर काहीतरी हे झाल्यावर चहा आणून दिलो पेलं.
घ्या पुढं.
परत तू नका बरं का जरा कंपाऊंड मोडतो आता म्हणजे जरा
तुझ्या नामात रे गोडवा. क्यों गए थे रे बाहर चंदन? चंदन, क्यों बाहर गए थे? खाना मिला कि तुम्हें नहीं? खाना खाए क्या?
चालू व्हिडिओ चालू केला.
हाँ, खाना खाए क्या नहीं?
व्हिडिओ चालू कर बे, दाब त्याला मध्ये.
हम्म?
अरे हो नाही, हो केला फोटो बोला तरी.
चलो देखो आपको पाठशाला. क्यों बाहर गए थे भाई साहब? इधर इतना अच्छा है, खाना मिलता है टाइम पे, सब मिलता है, ऐसा क्यों कर रहे हो? चंदन हाय करा सुन मैं हाय. बघ ते गोल्या कसं बनते तिथं कळ्या बोल्या बोल्या. हाय कर उसको, हाय कर, हाय कर, हाय. चल बैठ चल.